बरं, या गावामध्ये असं झालं होतं की या ठिकाणी तुमचे जे तापीराम चौधरी टेलर जे आहेत यांनी आम्हाला अशी एक माहिती दिली फोनवर की काका, आमच्या गावचं आम्ही एकशे पन्नास लिटर दूध पाठवतो, रेकॉर्ड करतो, सही घेतो, मोजून देतो, आमने सामने तीन लोक हजर असतात आणि तरी तिथं गेल्यावर आमच्या गावचं दूध एकशे चाळीस होतं. मग दहा लिटर दूध कुठे जात असेल? ते काही ज्ञान उघडा असतो का की उन्हाने असं वाफ होऊन गेली बुवा असं? असं तर काही होत नाही. पण कॅनले काही छिद्र असते का ते खाली कडून पडलं बुवा असं? मग हे दहा लिटर दूध कुठे जातं बुवा असं? आता हे दहा लिटर दूध कुठे जातं याबाबत यांना कोणी उत्तर देत नव्हतं. म्हणून आम्ही काय केले की त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि ही माहिती जेवढी की दूध फेडरेशनचे चेअरमन असो मंगेश चव्हाण, संचालक असो अरविंद देशमुख वगैरे, तो गुलाबराव पाटील, आणखी कोणी आणखी एक मेरीचा माणूस आहे, असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही एक मेसेज पसरवला की बुवा असं असं यांचं दहा लिटर दूध चोरीला जातं, याला जबाबदार कोण? आणि याचा मेसेज जेव्हा पोहोचला या लोकांना, चेअरमन आणि संचालकांकडे, ते त्यांचं ते मोठी हालचाल निर्माण झाली. अरे आता मोठी बदनामी आहे म्हणे, आता विधानसभेची निवडणूक आहे आणि शेतकऱ्यांच्या आपण असं जर समजा गडे कापत असलं तर लोक आपलाही गडा कापतील निवडणुकीमध्ये. आणि म्हणून ते खूप घाबरले आणि त्यांनी ताबडतोब त्या फेडरेशनचे जे काही अधिकारी असतील, कोणी जे एस पाटील असतील, कोणी अमोल पाटील असेल, कोणी एम डी असेल, त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब माड पिपरीच्या शेतकऱ्याची तक्रारीची दखल घ्या. आणि म्हणून चार दिवसापूर्वी कोणी अमोल पाटील नावाचा माणूस या ठिकाणी आला सुपरवायझर, आणि त्याने पाहिलं की बा हे आपल्याला तापीराम चौधरी जी आहे की बरोबर देत आहे एवढं, इथून मोजलं तिथं नेलं ते पण ते बरोबर निघालं. जर समजा इथलं दूध तिथं बरोबर निघालं, जेव्हा तो अमोल पाटील सोबत होता, मग इतर वेळेला गेलं कुठे? आणि म्हणून त्यांनी कबूल केलं की आमची जी दूध फेडरेशनची यंत्रणा आहे ही चुकीची काम करते, ही चोरी करते, आणि तो शोध लागला. आणि म्हणून आता तुमचे टेलर सांगतील तापीराम चौधरी की आमचं आता दूध जेवढं आम्ही इथं मोजतो तेवढं त्या ठिकाणी यायला लागलेलं आहे. आणि इवन दो can बी त्यांचा आहे, काटा बी त्यांचा आहे, तो पण चेक केला. आताच मला त्या यांनी सांगितलं मोजमाप करण्याने कारण म्हणे आम्हाला सर्टिफाय झाला की काटा बरोबर आहे. जर सगळंच बरोबर असताना दूध गेलं कुठे? आणि म्हणून आम्ही याचा अभ्यास केला असता की आपण लोक फक्त जे ड्रायव्हर किंवा त्याच्याबरोबर राहणारे दोन तीन लोक आहेत त्यांच्यावर आपण संशय घेतो की यांनी काहीतरी काळाबाजार केला असेल. आता केला आणि केला आनंदाचा भाग झाला, पण तांत्रिक दृष्ट्या असं आहे, जर एकशे पन्नास लिटर दूध यांनी मोजलं, सह्या घेतल्या, रेकॉर्डवर आहे, आणि तिथं जर ते एकशे चाळीस भरलं तर तिथल्या मोजणाऱ्यांनी ताबडतोब यांना फोन केला पाहिजे, का हो तुम्ही आज दूध कमी कसं काय पाठवलं, का हो तुमचं एकशे पन्नास नाही एकशे चाळीस झालं. पण असं करत नाही. म्हणजे काय झालं की फेडरेशनची सगळी यंत्रणा या चोरीमध्ये सहभागी असा शोध लागलेला आहे आणि म्हणून यांचं धाबं दणाणलं. आणि फक्त तो ड्रायव्हर किंवा तो कॅन उचलणारा हमाल मजूर ते जबाबदार नाही, याला सगळे फेडरेशनचे अधिकारी, संचालक, चेअरमन या चोरीत सहभागी आहेत असा आम्ही डायरेक्ट आक्षेप घेतला आणि म्हणून हे हादरलं. म्हणून नागरिक बांधवांनो, तुमचं ज्या ज्या ठिकाणी शोषण होत असतं त्या त्या ठिकाणी तुम्ही हा विषय चव्हाट्यावर मांडला पाहिजे. इनफॅक्टमध्ये तुमचे आमदार गिरीश महाजन आहे, त्यांनी ताबडतोब दखल घेतली पाहिजे, गाडी काढून या ठिकाणी आलं पाहिजे, अरे माझ्या माणसांचं कसं काय दूध कमी झालं, पण त्यांनी बी काही दखल घेतली नाही. दुसरा एक माणूस आहे कोणी अरविंद देशमुख नावाचा पौरचा, त्याने ताबडतोब आलं पाहिजे.
हा हा येणार बी नाही. आणखी नेरीवाला कोणतरी एक माणूस संचालक म्हणून निवडून दिलेला आहे, त्याने पण यायला पाहिजे. मी असं म्हणतो, जर समजा या लोकांनी शेतकऱ्यांच्या दूध संघाच्या एक माणसानं आपल्याला मतदान केलं, आपण त्या ठिकाणी संचालक निवडून आले, तिथे जाऊन खुर्च्या तोडत बसतो, आपल्याला मानधन मिळतं, सगळं मिळतं, तर आपली जबाबदारी आहे की माझ्या शेतकऱ्यांच्या दुधाची चोरी कुठे होते ती थांबवली पाहिजे. आणि म्हणून ही माणसं बेजबाबदारपणे वागतात आणि म्हणून यांच्यावर अंकुश ठेवणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून हा जो आमचा प्रयत्न झाला आणि जसं मला त्या तापीराम चौधरी टेलर जे त्यांनी जी जशी माहिती दिली तशी माहिती मी पुढे पाठवली, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पसरली. तुम्हाला काय सांगतो की आमदारांना फोन यायनं सुरू होऊन गेलं, मंगेश चव्हाणला, गुलाबराव पाटीलला, गिरीश महाजनला, का हो जामनेरमध्ये अशी गडबड चालली आहे काय मंगेश चव्हाण तुमच्या फेडरेशनमध्ये असं चाललेलं आहे. मग ते सगळीकडे त्या लोकांनी शिंदोडवरून सुरू केलं तेव्हा ते घाबरले. आणि म्हणून असं म्हणतो की तुमचे जे बी प्रश्न असतात चव्हाट्यावर मांडणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी मी जरी सुशिक्षित माणूस असला तरी मी कुठेही कागद वापरला नाही, कुठेही अर्ज केलेला नाही. आप-, आपल्या आवाजात दम असला पाहिजे आणि ते आपल्याला घाबरले पाहिजे. म्हणजे जसं एखाद्या वेळेस रात्री तुमच्या गावामध्ये चोर घुसले बुवा आणि त्यांचा धंदा सुरू आहे, विटा काढणं, दगड काढणं, अमुक टमुक वगैरे, पण एक साधा म्हातारा उठला आणि खकारला आणि बीडी जरी प्यायला लागला तरी चोराला भीती निर्माण होत असते. लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे माणूस जागृत झाल्याने मोठा फरक पडतो. प्रत्यक्ष चोराची गच्ची धरायची गरज पडत नाही, तो सामान टाकून पळून जातो. ते मायला बापरे धडला उठला रे भो, हा झालं जपीन कनी जपीन नाही तर पाहून घेईन. म्हणजे या प्रकारे आम्ही काय करतो की जागृत नागरिक आहेत त्यांच्या सोबत घेतो आणि फेडरेशन असो, जिल्हा बँक असो, त्याच्यातल्या अनेक प्रकारचे आम्ही भ्रष्टाचार काढतो. आणखी माझं नागरिकांना एक